हा, नमस्कार मित्रांनो. रियांश नमस्कार कर, जरा बोल. हा नमस्कार. हा <laughs> रियांश बोलतोय नमस्कार तुम्हाला. तर मित्रांनो आज आम्ही व्हिडिओ काढतोय. तर भरपूर दिवस झाले आम्ही व्हिडिओ काढला नाही. त्याचे कारण काय आहे माहिती आहे. रियांश आठ दिवस आजारी होता, नुसतं झोपलेला होता. दवाखान्यात घेऊन त्याला दवाखान्यात नेलेलं होतं आणि त्यामुळे माझं कशामध्ये मन लागत नव्हतं. तर आज रियांश थोडा बरा आहे. तर आठ दिवस झालेले पण त्याची तब्येतच बरी नव्हती. तर बघा त्याची तब्येत थोडं डाऊन वाटतोय बघा अजूनही, पण अजून पण जेवण वगैरे करत नाही आणि खेळत पण नाही, नुसतं चिडचिडापणपणा करतो. तर मित्रांनो तुम्ही कसे आहात सांगा, आम्ही मजेत आहोत. तुम्ही कसे आहात ते आम्हाला सांगा कमेंटमध्ये. तर आज आम्ही नवीन विषय घेऊन आलेलो आहे. आता मकर संक्रांती झालेली आहे कालच. तर रियांशची तब्येत बरी नसल्यामुळे आम्ही काल पण व्हिडिओ काढला नाही. तर तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून. तर मित्रांनो तुम्ही भरपूर दिवस झाले सर आमचा व्हिडिओ आलेला नाही, वाट बघत असेल म्हणून आज आम्ही एक व्हिडिओ काढतोय. तर विषय असा आहे, मधून अधून मधून पण अश्विनीची पण तब्येत बरी नव्हती आणि स्वराची पण तब्येत बरी नव्हती. आम्हाला तब्येत आमच्या चांगल्या नव्हत्या, त्याच्यामुळे आम्ही व्हिडिओ काढू शकलो नाही. तर मित्रांनो तुम्ही कसे आहात ते सांगा आम्हाला कमेंटमध्ये. तर आम्ही मजेत आहोत आणि तुम्ही कसे आहात ते पण सांगा. आज रियाज पण मजेत आहे, खेळतो, थोडं बरा वाटतो त्याला, कधी खेळतो कधी बरं वाटत नाही त्याला, असा करतोय. तर तुम्ही सांगा. अश्विनी आम्हाला रागावते, रियांशला मारते, रियांशची चिपळा करते, म्हणून आम्हाला अश्विनी ज्या रियांशला खूप मार देते. स्वरा आणि रियांश मध्ये भांडणं खूप होतात अजून आजपासून चालू झालेले थोडे थोडे भांडणं रियांश आणि स्वरामध्ये. तुमचे भांडणं कसे चालू आहे सांगा, रियांशला पण सांगा. रियांश तू सांग.
गेली गेली.
हा लाईट गेली बोलते रिया, लाईट हाय आमच्याकडची, बाहेरची लाईट गेली. चल ठीक आहे मित्रांनो, Bye bye.
Bye bye.
आमचा व्हिडिओ संपण्याची वेळ यांना माहिती आहे, तर आधीच बाय बाय करतो तुम्हाला. आम्ही पण बाय बाय बोलतो. तर चला पुन्हा भेटू, नवीन काहीतरी सांगू तुम्हाला. आमची तब्येत चांगली झालेली आहे, बाय बाय.